वंदे मातरम गीताच्या दीडशे वर्षपूर्तीनिमित्त आयोजित विशेष कार्यक्रम कारगिल युद्धाचे नायक ParamVirChakra विजेते योगेंद्र यादव यांचे प्रेरणादायी व्याख्यान. हिंदू आध्यात्मिक सेवा संस्था, Initiative for Moral and Cultural Training Foundation आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने वंदे मातरम गीताच्या दीडशे वर्षपूर्तीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात देशासाठी प्राणपणाला लावणाऱ्या एकवीस ParamVirChakra विजेत्यांना वंदन करण्यात येणार आहे. तसेच या सोहळ्याला कारगिल युद्धाचे शूरवीर व ParamVirChakra विजेते योगेंद्र यादव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून, त्यांचे प्रेरणादायी व्याख्यानही होणार आहे. येत्या दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकरा, ठिकाण एम्फी थिएटर, फर्ग्युसन कॉलेज, पुणे या ठिकाणी हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य खुला आहे. पत्रकार परिषदेत ही माहिती हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि महामंत्री किशोर येनपुरे यांनी दिली. कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री माधुरी मिसाळ, जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी, पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि पी एम सी आयुक्त नवल किशोर राम हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार, मी राधेश्याम बजरंगलाल अग्रवाल, उपाध्यक्ष, हिंदू आध्यात्मिक सेवा संस्था, स्वामीनारायण मंदिर इथे कार्यरत आहे.
तसेच सर्व मान्यवर वीर सावरकर यांच्या खोलीला देखील भेट देणार आहेत. या व्यतिरिक्त ParamVirChakra वंदन कार्यक्रम माता अमृतानंदमयी शाळा, संत मदर टेरेसा विद्यालय तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आयोजित करण्यात आला असून, सायंकाळी सहा वाजता योगेंद्र यादव यांच्या हस्ते महाआरतीचे देखील आयोजन करण्यात आले आहे.
हिंदू आध्यात्मिक सेवा संस्था आणि I M C T F, Initiative for Moral and Training Foundation, हे सहा आयामवरती काम करतं आणि त्याच्यामध्ये आपल्या इथनं मागच्याच वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये.
धन्यवाद. पुणे ट्वेंटी फोर न्यूज, जयश्री निमळे.
मी किशोर एनपुरे, हिंदू आध्यात्मिक सेवा संस्था या संस्थेचा महामंत्री, महाराष्ट्र आणि गोवा. या संस्थेच्या माध्यमातून आणि Initiative for Moral and Cultural Training फाउंडेशनच्या माध्यमातून आपण वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष झाल्याबद्दल मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम करण्याचं आयोजित केलं आहे. त्याच्यामध्ये आपले ParamVirChakra विजेते यांचं स्मरण सर्व विद्यार्थ्यांना झालं पाहिजे, त्यासाठी राष्ट्रभक्ती जागरण हा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी स्वतः ParamVirChakra विजेते, कारगिल युद्धाचे हिरो योगेंद्रजी यादव हे उपस्थित राहणार आहेत. त्यांचे सकाळी नऊ वाजता माता अमृतानंदमयी स्कूल, निगडी, त्याचबरोबर दुपारी साडे अकरा वाजता फर्ग्युसन महाविद्यालयच्या अँपी थिएटरमध्ये, त्या कार्यक्रमाला आपले केंद्रीय मंत्री आणि पुण्यनगरीचे खासदार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई मिसाळ या मंत्र्यांबरोबरच आपले जिल्हाधिकारी जितेंद्र सिंग दुडा, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम आणि पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार उपस्थित राहणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून राष्ट्रपती प्रेम आणि जे सैनिक आपलं घरदार, मुलं बाळ सोडून चोवीस तास सीमेवर थांबून आपली जी व्यवस्था पाहतात, आपले रक्षण करतात, त्यांचं स्मरण सर्व तरुण विद्यार्थ्यांना झालं पाहिजे, यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दुपारी तीन वाजता माता अमृतानंदमय स्कूलच्या नंतर संत मदर तेरेसा शाळा वडगाव शेरी या ठिकाणी हा कार्यक्रम होईल आणि संध्याकाळी सहा वाजता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे त्यांचा सर्वोच्च सन्मान होऊन त्या ठिकाणी महाआरती योगेंद्रजी यादव यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
नमस्कार, मी अ, संजय भोसले, उपाध्यक्ष, हिंदू अध्यात्म सेवा संस्था, महाराष्ट्र गोवा, उपाध्यक्ष, इस्कॉन पुणे. आज अ, जसं आताच अ, माझे मित्र आणि हिंदू अध्यात्म सेवा संस्थाचे महामंत्री महाराष्ट्र आणि गोव्याचे किशोरजी यनपुरे यांनी सांगितल्याप्रमाणे आपण एकोणीस तारखेला फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये माता अमृतानंदमयी अ, हायस्कूल आणि संत मदर तेरेसा या तीन वेगवेगळ्या शाळांमध्ये अ, परमवीर चक्र विजेते योगेंद्र यादव यांचा जो कार्यक्रम घेणार आहोत की बेसिकली परमवीर चक्र विजेत्याचं वंदन, जवळजवळ एकवीस परमवीर चक्र विजेते स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये होऊन गेले आणि अशा प्रकारचा हा फार अनोखा आणि खरोखर अ, प्रेरणा देणारा असा उपक्रम, मुलांमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रगान जागृत करणारा उपक्रम, वंदे मातरम या राष्ट्रगीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त हिंदू अध्यात्म सेवा संस्थाच्या वतीनं हा आगळावेगळा कार्यक्रम आपण पुणेकरांसाठी, पुण्यातल्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः आयोजित केलेला आहे. हिंदू अध्यात्म सेवा संस्थाच्या वितीय वतीनं अ, संपूर्ण देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये विविध सहा विभागांच्या मार्फत, सहा कार्यांच्या मार्फत अ, हे अशा प्रकारची संस्कृतीचं जागरण करण्याचं कार्य केलं जातं. विशेषतः मातृपितृवंदन, कन्यावंदन, राष्ट्रभक्ती जागरण करण्यासाठीच हे अ, राष्ट्रभक्ती, आताच आपण वंदे मातरमचं राष्ट्रगान वंदन आहे. त्यानंतर अ, वृक्षपूजा आहे, म्हणजे जंगल अ, जे अ, निपजलं गेलं पाहिजे. त्यानंतर वाईल्ड लाईफ मधलं जे आहे त्याच्याविषयी आपण हे राहायला पाहिजे. प्रकृतीविषयीचा सन्मान आपण दाखवला पाहिजे, आपल्या वरिष्ठांविषयीचा सन्मान दाखवला पाहिजे, गुरुजनांविषयी सन्मान दाखवला पाहिजे. असे आमचे विविध आयाम आहेत ज्याच्या मार्फत आम्ही हे सहा वेगवेगळ्या आयामाच्या मार्फत काम करून विशेषतः मुलांमध्ये आणि परिवारांमध्ये भारतीय सनातन संस्कृतीचे संस्कार जोपासण्यासाठी ही संस्था हिंदू अध्यात्म सेवा संस्थाच्या मार्फत काम करते. याचीच दुसरी विंग जी आहे, इनिशिएटिव्ह फॉर मॉरल अँड कल्चरल I M C T F म्हणून, याच्या मार्फत आपण विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये काम करतो.
ते विद्यार्थी शाळेतले असतील, महाविद्यालयातले असतील, उच्च तंत्रज्ञान या विविध शाखेंमधले असतील, तर तिथं आमची ती विंग ते एक वेगळी विंग आहे की ज्याच्यामार्फत तिथे काम केलं जातं आणि अशा प्रकारे याचं कार्य चालतं. याचे यामागचं जो प्रमुख प्रेरणास्थान आहे ते गुरुमूर्तीजी आहेत की ज्यांच्या मार्फत हे सुरू केलं गेलं आणि याचे जे प्रमुख संयोजक देशाचे आहेत ते श्री गुणवंतजी कोठारी म्हणून आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आमची ही टीम किशोर यनपुरे, राधेश्यामजी अगरवाल, मी महेश सूर्यवंशी, त्यानंतर आमचे चरणजीत सिंग आणि आमचे संदीपजी सारडा, शैलेशजी प्रधान, असे बरेच मोठी आमची टीम आहे. त्याच्यात जवळजवळ शंभर एकशे सव्वीसहून अधिक एकशे सदतीसहून अधिक संस्था यामध्ये सामील झालेल्या आहेत आणि यामार्फत हे कार्यक्रम आम्ही केला जातो. नमस्कार.
मध्ये चोवीसमध्ये डिसेंबरमध्ये आपल्या इथं भव्य असा एक फेअर होऊन गेला. त्याच्यामध्ये ज्याच्या अंतर्गत एकशे सव्वीस संस्था, वेगवेगळ्या संस्था यांनी भाग घेतलेला, सहभाग घेतलेला आणि त्या पूर्ण महाराष्ट्रामधनं अशा विविध पंथांचे विविध शीख, बौद्ध, जैन, हिंदू अशा सर्वांचं एक समीकरण तिथं आपल्याला बघायला मिळालं. परत त्याच्यामध्ये जैन पॅव्हेलियन होतं, दगडूशेठ गणपती हलवाई यांच्या मार्फत एक पॅव्हेलियन तिथं उभारलं गेलेलं, इस्कॉन मंदिर यांच्या मार्फत एक पॅव्हेलियन उभारलं गेलेलं, गौसेवाचं एक जो महत्त्व आहे तो तिथं आपण बघितलं. आणि या ज्या एकशे सव्वीस संस्था ज्या एकत्रित आल्या यांचा एकच सूर आहे की आम्हाला अशा प्लॅटफॉर्मवरती आणायचं काम जर कोणी केलं असेल तर ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थाने केलेलं आहे आणि ते खूप चांगलं काम आहे. आणि भविष्यात पण असे हे जे कार्य आहे हे आणखीन जास्तीत जास्त व्हावेत यासाठी हिंदू आध्यात्मिक सेवा संस्था ही कार्यरत आहे. परत याच्यामध्ये आता हा जो पॅट्रियोटिझम, देशभक्तीचा जो कार्यक्रम आहे तर तो आमच्या सहा सहा थीम मधला हा एक कार्य आहे जो आम्ही एकोणीस तारखेला, येत्या एकोणीस तारखेला आपण घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ParamVirChakra विजेते योगेंद्रजी यादव हे स्वतः याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. परत याच्यामध्ये हे सर्व जे कार्य आहे हे आपलं हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थाचे अध्यक्ष कृष्णकुमारजी गोयल हे याच्या यांच्या अंतर्गत आपण सर्व आम्ही जे सर्व कार्य कार्य करत आहोत. आणि ह्या कार्याचं स्वरूप आजच्या तारखेला खूप लहान आहे पण भविष्यात हा खूप मोठा असं स्वरूप होणार आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की एकोणीस तारखेचा जो कार्यक्रम आहे आपला तर याच्यात सर्वात सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.